पावसाळ्यात कुठल्याही झोपडपट्टीला हात लावतायत या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे खाजगी जागा जरूर आहे रिझर्वेशन सरकारी आहे आरटीओ रिझर्वेशन आहे मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय आज आज हे मागासवर्गीय सगळे मा, कुटुंब जयभीम नगर मधले सहाशे कुटुंब उठफातर झोपले आहेत अरे थोडी तरी जनाची नाही मला लोकांच्या जीवाची परवा करा काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष मला मी फार गंभीर आहे एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा तुवागा? चौदा एकर जागा अध्यक्ष पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढोळ्यात तुम्ही बॅरिकेड करून साध्या पोलीस शंभर पूर्ण पोलिसाचा ताफा चौदा, चौदा व्हिडिओ बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि मागासवर् अन्याय दिसेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो हो अध्यक्ष महोदय चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय गर्भवती चौदा वर्षाच्या पोराला का ठोकून काढला अध्यक्ष महोदय हा कुठला न्याय आहे आहे की काय आहे बुलडोजर कोणाचा आहे हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि माग स्वर्गीय उद्ध्वस्त करायला का आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला